नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मटण करून दाखवणार आहे. तर मटण घेऊन आलेले, तर मी तुम्हाला खूप झणझणीत मटण करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेते मी दाखवते. तर सर्वात आधी तर आपण उकडून घेणार आहे मटणला, त्याच्यासाठी मी थोडं तेल घालते. तर मंडळी तेल टाकलेलं आहे पातेल्यात, आता मी कांदा टाकून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे, कांदा टाकून घ्यायचा मस्त आणि चांगला लालसर होऊ द्यायचा. तर कांदा कच्चा नाही ठेवायचा जास्त. अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि चांगला भाजू द्यायचा कांदा मस्त. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची. मीठ टाकायचं, मी अडीच चमचे मीठ टाकलेले शिजवताना, आणि हळद टाकायची, तीन चमचे हळद टाकलेले मी. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकायचं. कांद्यात पण आपण घातलेली अद्रक लसूण पेस्ट, आणि थोडंसं तेल टाकायचं. हे आता थोडं मी मिक्स करून घेते. आणि हे आपण मटण धुवून ठेवलेले ते टाकायचं आता याच्यामध्ये, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते चांगलं. तर आता मी पाणी ओतून घेते मंडळी, मस्त वाफरलंय. तर आता पाणी ओतून घ्यायचं भरपूर आणि थोडंसं उघडं ठेवायचं झाकण एवढं, म्हणजे छान शिजतं, आणि बारीक गॅसवर ठेवायचं. हे चांगलं शिजलेलं आहे मंडळी. तर आता मी त्याला तिखट टाकून म्हणजे मस्त एकदम तरीदार तुम्हाला मी रस्सा करून दाखवणार आहे. आता मी त्याच्यासाठी तेल टाकते, कढईमध्येच करणार आहे मी. मसाला मंडळी मी तुम्हाला खूप वेळा दाखवलेला आहे मी मसाला हा, तर त्या मसाल्याचंच मी करणार आहे. त्याच्यासाठी ह्याच्यात सगळे मसाले आहेत, गरम मसाले, खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, खसखस, कसुरी मेथी सगळं आहे याच्यामध्ये. तर मी तो मसाला सगळा वाटलेला आहे आणि त्याचा आता आपण तिखट झणझणीत मटण करून दाखवते. आणि हा सोलापुरी मसाला आहे बघा, काळा मसाला, तो पण टाकते. आणि जर तुम्हाला ह्या मसाल्याचा व्हिडिओ पाहिजे असेल, हा मी तयार केलेला मसाला आहे ना त्याचा, तर तुम्ही माझ्या मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर नाही सापडला तुम्हाला तर मला सांगा तुम्ही, मी परत त्याचा मसाल्याचा व्हिडिओ टाकेल या. आणि त्याच्यामध्ये खूप टेस्टी होतं, मस्त होतं एकदम. आणि थोडंसं ना हे ह्याचं मिठाचं पाणी घालायचं याच्यामध्ये, खूप छान भाजीला टेस्ट येते. त्याच्यामध्येच आपल्याला परतायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये कुठलेही मसाले घालायचे नाही आपल्याला, धने पावडर किंवा जिरा पावडर काही घालायचं नाही आहे. एवढ्याच मसाल्यात भरपूर होतं, मस्त होतं. आणि त्याच्यात मी सगळे मसाले वापरलेले आहेत. हे बघा मंडळी, मसाला चांगला शिजलेला आहे आपला, खूप मस्त तेल सुटलेलं आहे साईडने. तर मंडळी मी आता हा मसाला आहे ना याच्यामध्येच टाकणार आहे, हे जे आहे शिजवलेलं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं मी काढून ठेवले सुकं करण्यासाठी, तर याच्यातच टाकून घेते. आणि सुकं मी कढईतच करणार आहे परत, जास्त भांड्यांचा पसारा न करता आपण याच्यातच करूया. मसाला परतण्यासाठी मी कढईमध्ये परतलाय. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. त्याच्यात परत पाणी पण वाढवू शकता तुम्ही. आणि मी थोडंसं ठेवलं याच्यामध्ये, तर सुकं याच्यातच करणार आहे मी. मंडळी थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आता शिजलेलं आहे, किती छान झालेला आहे बघा रस्सा, एकदम मस्त झालेला आहे. तर आता मी सुकं करून घेते. मंडळी हा मसाला पण परतलेलाच आहे, थोडासा ठेवला होता मी आमटीसाठी, थोडा टाकला आणि थोडा सुक्यासाठी ठेवलेला आहे. तर आता मी सुकं टाकून घेते, हे तर काढून ठेवलेलं आहे मी. आणि याच्यात काही मीठ वगैरे घालायची गरज नाही, मीठ आहे भरपूर, तुम्ही चवीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त करू शकता मीठ. मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं मिठाचं पाणी टाकायचं, जास्त एकदम सुकं ड्राय नाही करायचं, हे थोडंसं ओलसर राहू द्यायचं, म्हणजे छान लागतं खूप. आता कोथिंबीर टाकून घ्यायची. झालेलं आहे आपलं हे पण. आता ह्याच्याबरोबर ना मी घावण करणार आहे नीर डोसा तांदळाचे, तर खूप छान लागतात. त्याच्यासोबत मी तेच करणार आहे. भाकरी भाकरीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा चपातीबरोबर पण, कशासोबतही छान लागतं हे. आता मी नीर डोसे पण करून घेते. हे बघा मंडळी, मटण थाली आपली तयार झालेली. इथं नीर डोसा, कांदा, लिंबू, सुकं मटण आणि इथं मटण रस्सा. तर खूप झणझणीत मस्त झालेला आहे आजचा बेत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.